नंदुरबार जिल्ह्यामध्ये धडगाव अक्कलकुवा, धडगावमध्ये एक आमचा तोरणमाळ एक क्षेत्र आहे, थंड हवा ठिकाण. जसं महाबळेश्वर, तिथे काय तेवढे मोठी हे नाही असताना त्याला प्रसिद्धी मोठी भेटली आहे. पण आज जर तोरणमाळचा जर विषय केला तर आज महाशिवरात्री आहे. कमसे कम 5 लाख लोक भाविक आहे तिथे दर्शनाला, महादेवच्या दर्शनाला तिथे येतात. आणि मोठी तलावसुद्धा आहे तिथे, नवनाथ महाराजांचा मोठी गुफासुद्धा आहे. पुरातन काळापासून तिथे खेळताना महादेवचं पिंडसुद्धा त्या भागात सापडतं आहे. तिथे सीताकाईसुद्धा आहे. आणि त्या ठिकाणी या वर्षी एक मोठा कार्यक्रम आम्ही आयोजन केलं आहे. आणि त्याच्यामध्ये वेगवेगळं नृत्य दाखवणाऱ्या 20 तारखेला ढोल नृत्य राहतील आणि 21 तारखेला जे आदिवासी जे कलाकार आहे, जे शाळाचे विद्यार्थी असेल, पारंपरिक नृत्य करणारे विद्यार्थी किंवा मोठे लोक पावरा नृत्यवाले सारखे, ते सुद्धा आहे. आणि त्याच्यामध्ये जे यूट्यूबवर जे आदिवासी समाजाच्या जे चांगले चांगले गाणे म्हणून जे कलाकार आहे, मंचवर येताना डान्स करतात, ते कलाकारसुद्धा त्या फेस्टिवल कार्यक्रमामध्ये येणार आहे. म्हणून तोरणमाळ हा चांगले ठिकाण आहे, देवस्थान आहे, थंड हवा ठिकाण, महाराष्ट्रामध्ये दुसरा क्रमांकाचे थंड हवा ठिकाण आहे. आणि तिथे या नंदुरबार जिल्ह्यामध्ये, नंदुरबार जिल्ह्याचे सर्व आपले आदिवासी समाज, सर्व समाज 20, 21, 22 तारखेला त्या कार्यक्रमामध्ये मोठा भाग घ्या. आणि तोरणमाळला काय काय आहे ते स्वतः आपण तिथे या आणि त्याच्या कार्यक्रमाचा आनंद घ्या. आणि ज्याला जो अनुभव आहे तोरणमाळमध्ये मी जाऊन हे माहिती द्यायला पाहिजे, हे माहिती मी बोलायला पाहिजे, असं जर जाणकारक असेल तर ते सुद्धा आले तर त्यांना सुद्धा खुली मंच आम्ही उपलब्ध करून देणार आहे. आणि त्या कार्यक्रमामध्ये तमाम या शासन प्रशासन सगळेच राहणार आहे. तेथे कलेक्टरपासून, SPपासून, परांतपासून, तलाठीपासून, ग्रामसेवक, सरपंच हे सगळे पदाधिकारी आणि तोरणमाळ या क्षेत्रामध्ये जास्तीत जास्त आदिवासी समाज आणि ज्या जे माहितीकार आहे, जे जे नृत्य करणारे, ढोल नृत्य करणारे, पावरा नृत्य करणारे, तूर नृत्य करणारे किंवा जे कलाकार आहेत ते तमाम कलाकारांना मी आमंत्रण करतो आहे. आणि सगळे कलाकार आमच्या तोरणमाळ, या तोरणमाळमध्ये जो एक या वर्षाला एक फेस्टिवलचा कार्यक्रम आम्ही ठेवला आहे, त्या कार्यक्रमामध्ये मोठा उत्साहाने भाग घ्या. 20, 21, 22 तारखेला सर्व या. एवढंच बोलून माझे दोन शब्द समाप्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.